आत्ताच झालंय वाटते, जस्ट झालंय. त्यांना मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की कुठल्या रस्त्याने जायला पाहिजे. आणि हे आपल्या मधात आलेले, सॉरी आपण त्यांच्या मधात आलोय. <laughs> खरं तर प्लॅन तीन वेळा बनला, चार वेळा कॅन्सल झालाय. <laughs> आणि हा समोर दिसतोय तो janjira किल्ला, जो आपल्या महाराजांना कधी जिंकता आला नाही. आणि ह्या अथांग समुद्रावरती राज्य कोळी, खरं तर कोळी बांधव खूप चांगली आणि खूप प्रेमळ असतात, ती फार जीव लावतात आणि अथांग समुद्रावरती ती राज करतात पहिल्यापासूनच. आणि हा समुद्रच त्यांचा आईबाप असतो, हा समुद्रच त्यांचा रखवाला असतो आणि हा समुद्रच त्यांचा अन्नदाता असतो. हे आलं जीवनसत्व क, ड आणि स, हे सगळे मिक्स झाल्यावर जो पदार्थ बनलेला आहे तो आता या ट्रिपच्या एनर्जेटिक हे बनलेलं आहे आता मिश्रण. ट्रिपला निघाल्यावर काय शिंदे साहेब, हे काय लागतं काय तुम्हाला? हे सुरुवात झाल्या झाल्या अहो, कसली एनर्जी आहे?
एनर्जी एनर्जी ट्रिपची एनर्जी.
<laughs> हा? आत्ता सुरुवात झाली ट्रिपला, आत्ता टाकला विडा, आत्ता होणार आहे. हा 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 गगनात मावण्याचा आनंद.
हा.
आत्ता दर्शन झालं सोमदाईश्वराचं, निघायचं आम्हाला डायरेक्ट कोकणात. आणि आता इथून सुरुवात झालेली आहे. काय म्हणताय पांडुरंग शेठ? हा लय हँडसम दिसायला लागले. हा आत्ता इथून निघालोय आम्ही कोकणा कोकणात जायला. आता इथून सुरुवात झालेली आहे आमची. तसं सुरुवात पुण्यापासूनच झाली, पण आता एनर्जी टाकलेली आहे माणसाने जरा अंगात, त्यामुळं जरा एकशे वीसच्या स्पीडने गाडी निघणार आहे आमची. तर बाकीची जो काय तुम्हाला सफर असणार तो आता पुढे सांगणार आहे आम्ही. आत्ताच झालंय वाटते, जस्ट झालंय. बेकारच झालं एकदम. म्हणजे दाबून ठेवा, दाबून बाजूला.
हा पॉईंट मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला? या पॉईंटला कधी आलेला आहेत का तुम्ही? नक्की सांगा. हा पॉईंट आहे ताम्हिणी घाटमधला. प्लॅन म्हणजे काय झालाय आमचा सगळा गोंधळ. आत्ता आमचं ठरलंय की कुठं जायचंय,
मुरुड
म्हणजे आम्ही अर्ध्या रस्त्यात आलोय कोकणाच्या आणि आत्ता आमचं ठरलंय की मुरुड जंजिराला जाऊ. आरवीचा प्लॅन होता आमचा. खरं तर प्लॅन तीन वेळा बनला, चार वेळा कॅन्सल झालाय. आणि किती किती वाजता बनलाय रात्रीचा प्लॅन? काय आपलं काय
रात्री आठ साडेआठच्या सुमारास बंद असेल.
आठ साडेआठच्या सुमारास नाही, तुमचे बारा वाजेपर्यंत फोन चालू होते आम्हाला.
हा, साडे दहा.
आता बसलोय बीडवरून, निघू का ती काय. त्यात पहाटे पहाटे डॉक्टरांनी केलेला खतरनाक सीन, माणूस फोन उचलायला तयार नाही एकदम अजिबात.
घरी जाऊन उठवायला लागला त्यांना, रूमवरती जाऊन उठवायला लागला त्यांना.
घरी जाऊन उठवावं लागलं माणसाला शेवटी. काय असं तुमचं काय आहे त्याच्यावरती, काय मत काय तुमचं?
अक्षरशः
माझं मत असंच आहे, खूप जास्त झोप लागली होती.
एवढी गाढ झोप की माणसं पाठवावं लागले तुम्हाला पंधरा किलोमीटर उठवायला.
झोपेने झोपेने घेरलं होतं डॉक्टरांना.
काय
हम्म.
त्यात आमचे पांडुरंग दहशतीच्या वातावरणात आम्ही त्यांना
हे आमचे दादा, दादा काय नाव काय तुमचं? दादा नाव काय तुमचं?
बस बस.
सुभाष मिश्र दादांचे इथं आम्ही वडापाव खायला थांबलेलो आहे. ताम्हिणी घाट उतरल्या उतरल्या दादांचं हॉटेल आहे. मस्त वडापाव मिळतात दादांकडे, छान वडापाव आहेत.
छानपैकी छानपैकी वडापाव दिलेले दादानी. धन्यवाद दादा.
हॉटेलचं नाव आस आस्थाच ना? आस्था.
आता
हॉटेल
नक्की या रोडने जात असाल तर नक्की दादांच्या हॉटेलला भेट द्या.
दादानी वडापाव दिलेले.
बरं काय आता पुढचं काय कसं प्लॅन असणार आहे काय?
इथून मुरुड janjira किती आता
प्लॅन
murud janjira एक सत्तर किलोमीटर,
आपण एक वाजेपर्यंत पोहोचूया.
एक वाजेपर्यंत murud janjira, दोन तीन वाजेपर्यंत तिथं बघणं होईल सगळा.
तिथून तिथून समोरचा प्लॅन नंतर काय डिसाईड करायचं.
त्यानंतर हा वेळेवरच आता येईल. म्हणजे आम्ही अर्ध्या रस्त्याला आल्यावर हे वेळेवर ठरले की आता इथून murud janjira जायचं, म्हणजे प्लॅन.
वेळेवर चेंज होत राहणार प्लॅन.
का वापस जायचे?
याची कॉन्ट्री आली का?
अरे हजार रुपये पहिला हजार रुपये पडा का आत्ताच पैसा एक रुपया दिया आणि बडबड झाला दुनिया भर की
यहाँ से रिटर्न जा सकते हो,
जा लागते हो.
ये ऐसा रास्ता है उधर से.
मग तिथे गेल्यावरती ठरू आज काय बेत सगळा. वडापाव भारी.
मस्त वडापाव दिलेले दादांनी छानपैकी.
इथपर्यंत प्रवास तर मजेशीर झालेला आहे सकाळपासूनचा, इथून पुढचा पण होईलच.
रामभाऊला मिस करतोय आम्ही.
हो नक्की.
रामभाऊची जी ढेरी उडवतोय मागच्या व्हिडिओ मध्ये म्हणून रामभाऊ म्हणा, कारण मला उडताच येईना. रामभाऊला मिस करतोय आम्ही. Miss you Rambhau.
Miss
आणि मागच्याच ट्रिपची सगळी गँग असल्यामुळं भारी मजा आहे. फक्त रामभाऊ नसल्यामुळं थोडा एक हे आहे.
खंत आहे.
हम्म.
बघू आता ट्रिप कशी होते.
पण रामभाऊच्याच हॉटेलमध्ये उपमा खाऊन सुरुवात झालेली आहे.
ते श्याम भाऊ आहेत.
हे असं आहे.
रामभाऊ
गांजा सकाळ सकाळ कमी मारायचा.
नाही, रात्री मारलेला तो उतरलेला नाही तो.
नशा पाणी करते हो.
नाही,
माणसं ओळखायला येणार तुम्हाला, राम कोण श्याम कोण.
नशा बिलकुल नहीं करते हम नशा.
ते ते ह्याचा डायलॉग मारणार आहे.
मोदी.
नाही, आपलं कोणते रक्तात काय
बिटकुले साहेब
बिचुकले साहेब.
आमच्या आधारस्तंभ. रक्तात चहा सुद्धा सापडला नाही पाहिजे.
आराम करा.
काय तुम्ही तुम्ही असले व्यसन करता, लाज वाटायला पाहिजे, लाज.
जीव द्या जीव.
अशा प्रकारे आता हा
वडापाव एकच सांगितलं का अजून सांगितलं?
मी चारच सांगितले होते.
ठीक.
पुढचं नियोजन पुढं करू. वडापाव नशिबात होते इथपर्यंत वडापाव खाल्ले, पुढं काही असलं खाऊ नाही तर उपाशी जाऊ. वडापाव भारी होते, छान एकदम, वा. इकडे हात द्या, हात द्या, सगळं हात द्या, हात लावा, हात लावा. हा तोडून दाखवा तुमचं जरा हात. हात बी तुमचे सोयरे बिरे दिसतात का त्यात कोणी बघा आतमध्ये. पांडुरंग दिसला कोणी आतमध्ये? कोण आहे? मामा आहेत काय? होय, ते स्टेटस ठेवलेले मामा आहेत का आतमध्ये? आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहे तो आहे janjira किल्ला आणि janjira किल्ल्याचा इतिहास फार जुना आहे. कोंडाजी फर्जंद किंवा त्यांनी केलेला तो लढा, त्याबद्दलचा तो सगळा इतिहास आहे आणि आपण त्याच किल्ल्यावरती आज चाललेलो आहे. पुण्याहून येत असताना मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की कुठल्या रस्त्याने जायला पाहिजे. आणि हे आपल्या मधात आलेले, सॉरी आपण त्यांच्या मधात आलो आहे. <laughs> आणि अशा प्रकारे आपला प्रवास चालूच आहे. तर आम्ही सकाळी एक सहाच्या दरम्यान घरून निघालेलो होतो आणि सहाच्या दरम्यान घरून निघाल्यावरती आता आम्ही एक एक दीड वाजता इथं पोहोचतो. आम्ही थांबत आरामात आलेलो आहे आणि खास करून टू व्हीलरवरती आलेलो आहे, त्यामुळं आमचा प्रवास सगळा लांबलेला आहे. खरं तर छोटे रस्ते आहेत सगळे कोकणातले, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आम्ही येत असताना सुद्धा बसने आलो होतो, म्हणजे बस आमच्या पुढे होती, तर बसला जायला सुद्धा जर समोरून गाडी आली तर क्रॉस व्हायला सुद्धा त्यांना थोडा संघर्ष करावा लागतो. अशा प्रकारचे रस्ते अजून कोकणातले आहेत. पण खरं तर हेच कोकणातलं सौंदर्य आहे, हे लहान रस्ते, ही हिरवीगार डोंगरं आणि हा अथांग समुद्र. आणि हा जो मकबरा दिसतोय हा सगळा जंजिऱ्यातल्याच एक जंजिऱ्याचाच भाग आहे. खालून जावं लागतं आपल्याला, खालून इथून इथून. तर तुम्ही हा जो रोड आहे या रोडने सुद्धा येऊ शकता आणि या रोडने सुद्धा येऊ शकता, दोन्हीकडून रोड येतात. तर खोकरी गुंबद म्हणून हे जे ठिकाण आहे हे जंजिऱ्यातलंच एक ठिकाण आहे. आणि हा आपला अथांग समुद्र आणि नारळाची सगळी झाडं, आणि आपण असं चाललेलो आहोत या प्रकारे. काय म्हणायचं आहे, कुठं चाललेत? <laughs> आपण आता पोहोचणार आहोत. मी तुम्हाला सगळा एक रूट, जो रोड मॅप असतो तो सांगणार आहे आणि जबरदस्त ट्रिपचा एक रोड मॅप सांगणार आहे मी तुम्हाला. त्या प्रकारे जर तुम्ही ट्रिप केली तर तुम्हाला एन्जॉय नक्की येईल आणि बघायला सुद्धा भरपूर मिळणार आहे. हा अथांग समुद्र आहे. आता पावसाळा संपल्यामुळे जरा समुद्राचं पाणी खोल गेलेलं आहे. आम्ही आलो होतो त्यावेळेस इथपर्यंत हे सगळं पाणी येतं समुद्राचं. आणि हे जुनी ती चौकी आहे त्या काळची समुद्रावरती. आणि तो जो समोर दिसतोय ना तो आहे जंजिरा किल्ला. आणि ह्या सगळ्या बोटी आहेत सगळ्या इथं. हा समुद्र आहे आणि हा सगळा समुद्र आणि हा समोर दिसतोय तो जंजिरा किल्ला, जो आपल्या महाराजांना कधी जिंकता आला नाही. आणि ह्या अथांग समुद्रावरती राज्य करण्यासाठी जो किल्ला जिंकणं फार महत्त्वाचं होतं आणि ज्या ज्याला हरवण्यासाठी पद्मदुर्ग, विजयदुर्ग असे अथांग जे किल्ले बांधले गेलेले आहेत तो हा जंजिरा आहे. तो जंजिरा बघण्यासाठी आपण आज चाललेलो आहोत. आणि हे जंजिरा नावाचं जे मुरुड नावाचं हे बीच आहे आणि जंजिरा नावाचा जो किल्ला आहे, हे सगळं गाव आहे इथलं. ह्या सगळ्या ज्या बोटी आहेत ह्या सगळ्या बोटी इथं तिथं त्याच्यावरती नेण्याचं काम करतात. हा कोळीवाडा आहे मे बी असं वाटतंय मला, कारण इथल्या ज्या सगळ्या नेट्स आणि जहाज इथले आहेत. आणि ही कोळी, खरं तर कोळी बांधव खूप चांगली आणि खूप प्रेमळ असतात, ती फार जीव लावतात आणि अथांग समुद्रावरती ती राज करतात पहिल्यापासूनच. आणि हा समुद्रच त्यांचा आईबाप असतो, हा समुद्रच त्यांचा रखवाला असतो आणि हा समुद्रच त्यांचा अन्नदाता असतो. आणि ते मनानं सुद्धा त्या समुद्रासारखीच अथांग माया देणारे, अथांग प्रेम देणारे असतात. त्यामुळं त्यांचा समुद्राचा त्यांच्यावरती फार विश्वास असतो आणि यांचा समुद्रावरती. लॉक करायचं नाही आणि वीस रुपये पार्किंग आहे. आणि या ही सगळी पार्किंग आहे जंजिऱ्याची आणि त्या साईडला सगळा जंजिरा किल्ला आहे समोर.
हो सर, जेवण जरा.
सांगतो सांगतो आल्यावरती सांगतो तुम्हाला नक्की सगळं.
अरे आता साडेचारच्या आत येणार पण नाही.
काय
जाऊन येऊन दोन अडीच तास लागणार.
किती तास लागतात तिथं?
तिकडे खाया प्यायची काही वस्तू नाही.
हा नाही नाही वर किती तास लागतात जंजिऱ्यावरती?
फिरायला तिकडे पावणा तास देतात, पण तिकडे वेटिंग बस असतात हो.
हा
किल्ल्याच्या खाली उतरायला वेटिंग पण असतं तिकडे.
हा काय
जर आत्ता गेल्यानंतर वाजले किती आता?
हा
चार साडेचारच्या आधी येणार नाही.
बरं
आपला इकडे आहे घरगुती सगळं आहे हॉटेल, इकडे पण आहे, तिकडे पण आहे. सगळं बघून घ्या पाहिजे तर.
हां नक्की नक्की. काय हॉटेलचं नाव काय?
हॉटेल जंजिरा.
तिथे गेल्यावरती आता काय किती रुपये फीज वगैरे असते काय?
शंभर रुपये जाऊन तिकीट आहे, पंचवीस रुपये एंट्री फी आहे, एकशे पंचवीस रुपये हा पर पर्सन.
हा, पंचवीस एकशे पंचवीस पर पर्सन. नक्की नक्की सांगतो आम्ही तुम्हाला नक्की. ठीक.